आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
बहुजन समाज पार्टी नंदुरबार जिल्हा युनिटतर्फे एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी लांडोर बंगला लळिंगजवळ धुळे इथं भीमस्मृतीस अभिवादन करण्यासाठी लाखो संख्येनं भीम अनुयायी येतात. तसेच नंदुरबार जिल्ह्यातील ही भीम अनुयायी मोठ्या संख्येनं भीमस्मृतीस अभिवादन करण्यासाठी जातात. म्हणून नंदुरबार आगारमधून येणाऱ्या एकतीस जुलै रोजी एस टी बस सेवा नंदुरबार ते लांडोर बंगला लळिंगपर्यंत बस सेवा उपलब्ध करून देण्यात यावी. यासाठी बहुजन समाज पार्टी नंदुरबार जिल्ह्याच्या वतीनं महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ नंदुरबार आगार व्यवस्थापक संदीप निकम यांना निवेदन देण्यात आले व त्याबाबत चर्चा देखील करण्यात आली. निवेदन देताना बसपा जिल्हाध्यक्ष बाळासाहेब ब्राह्मणे, जिल्हा प्रभारी जितेंद्र तायडे व पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर अनिल शिरसाट, महिला आघाडी जिल्हाध्यक्षा प्रमिलाताई जाधव, महासचिव विश्वास पवार, युवक जिल्हाध्यक्ष गणेश पवार, जिल्हा सचिव राजेंद्र महाले, जिल्हा कमिटी सदस्य देविदास अल्हाटकर, संतोष पवार, अर्जुन पवार, जिल्हा सचिव ललित पानपाटील, महासचिव दीपक महिरे, विधानसभा कोषाध्यक्ष अविनाश वाघ, शहर उपाध्यक्ष जितेंद्र संदानशिव, सुभाष बिरारे, शहर सहसचिव संजय जावरे, रेशमताई सोनवणे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. मुख्य संपादक जतीन बोरसे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.